वसमत तालुक्यातील नहाद येथे पंचक्रोशी महारुद्र हनुमान मंदिर आणि मोहनानंदेश्वर महादेव मंदिराच्या वर्धापन दिनानिमित्त अखंड हरिनाम सप्ताहाचं आयोजन करण्यात आलं. भव्य भागवत कथा, शिवपुराण कथा ऐकण्यासाठी पंचक्रोशीतील भाविक मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. मागील अनेक वर्षापासून याच परिसरात पंचक्रोशी महारुद्र हनुमान मंदिर व मोहन आनंदेश्वर महादेव मंदिर येथे भव्य हरिनाम सप्ताह भरतो आणि याच परिसरात पंचक्रोशीतील भाविक भक्त आणि नागरिकांच्या उपस्थितीने यात्रेचं स्वरूप येतं. मंदिर परिसरात विविध दुकानेही थाटली जाते, तर अनेकांना इथे रोजगारही मिळतो आणि बच्चे कंपनीला खेळण्या आणि खाण्यासाठी देखील विविध प्रकारच्या मिठाई आणि पाळणे आले होते. या अखंड हरिनाम सप्ताहात टाळ मृदुंगाच्या निनादात वारकरी संप्रदाय तसेच भाविक भक्त मंडळी या कीर्तनात तल्लीन होऊन कीर्तनाचा लाभ घेतला. यावेळी हजारो भाविक भक्तांसाठी भव्य महाप्रसादाचं आयोजनही करण्यात आलं आणि आज हरिभक्त परायण श्री कीर्तन केसरी अक्रूर महाराज साखरे यांच्या काल्याचे कीर्तन झाले, तर शिवपुराण कथाकार विठ्ठल महाराज पावडे, कथा प्रवक्ते बालकथा व्यास वेदांत महाराज शास्त्री वृंदावन धाम यांनी भागवताचार्य यांनी 7 दिवस कीर्तन केले. या कार्यक्रमाचे मुख्य आयोजक त्र्यंबकराव जिजाराव डोंबे यांनी केले, तर 7 दिवसाचा हरिनाम सप्ताह पार पाडण्यासाठी विशेष सहकार्य मोहनानंद युवा मित्र मंडळ आणि पंचक्रोशी महारुद्र हनुमान मंदिर परिसरातील युवकांनी परिश्रम घेतले.
2 वर्षापूर्वी या मंदिराला आमच्या डोंबे साहेबांनी याचा जीर्णोद्धार केला. मंदिर चांगलं उभं राहिलं आणि ते आता मंदिराच्या प्राणप्रतिष्ठेचा कलशारोहणाचा सोहळा गेल्या वर्षी साजरा झाला आणि यावर्षी त्याचा दुसरा वर्धापन दिन साजरा होतो. आणि तो वर्धापन दिन साजरा करत असताना भव्य दिव्य कार्यक्रम त्या निमित्तानं पंचक्रोशी जिल्ह्यातून समाज या ठिकाणी एकत्रित येतो आणि त्या संबंधातून या कार्यक्रमाला आपण सगळ्यांनी शुभेच्छा देऊया. जसा प्रयागराजला महाकुंभ चालू आहे, तसा आपल्या या नहाद गावी साहेबांनी इथं महाकुंभच तयार केला. असा हा समाज या ठिकाणी एकत्रित येतोय. सगळ्यांना आपण महादेवाचा आजच्या मौनी अमावस्येच्या शुभेच्छा देऊया आणि सगळ्यांना सर्वे सुखिन संतो सर्वे भवंतु निरामया, सर्वांना सुख मिळावं अशी प्राप्ती इच्छा करूया.
गेल्या 6 दिवसापासून मोहनानंदेश्वर महाराज महादेव मंदिर संस्थान पंचक्रोशी नहाद येथे अतिशय भक्तिमय वातावरणामध्ये सप्ताह चालू आहे. आज सप्त्याचा शेवटचा दिवस असून गावामधून पंचक्रोशीवर ग्रंथ दिंडी निघलेली आहे. आपण पाहताय की ते भक्तिमय वातावरणामध्ये या दिंडी निघालेली आहे आणि थोड्याच वेळामध्ये मोहनानंदेश्वर महाराज येथे अक्रूर महाराज साखरे यांचं काल्याचं कीर्तन होणार आहे व कीर्तनाच्या नंतर महाप्रसाद चं आयोजन केलेलं आहे. भाविक भक्त मोठ्या संख्येनं, अतिशय उत्साहानं, अतिशय भक्तीने या सप्ताहामध्ये सामील झालेले आहेत. त्यांनी त्यांचा सहभाग नोंदवलेला आहे. आपण पाहताय की या दिंडीमध्ये किती भक्तांमध्ये उत्साह संचारलेला आहे आणि अतिशय उत्साहाने सर्वजण या सप्ताहामध्ये सहभागी झालेले आहेत. असंच सर्व या पंचक्रोशीतील भक्तांचं यामध्ये फार मोठं योगदान आहे. हा सप्ताह या पंचक्रोशीतील 5 गावांचा असून नहाद येथील गावकरी मंडळींचं या सप्ताहामध्ये विशेष करून सहकार्य लाभलेलं आहे. हे आयोजनाची पूर्ण जबाबदारी नहादकर यांनी घेतलेली असून अतिशय भक्तिमय वातावरणामध्ये हा सप्ताह पार पडत आहे.
ईश्वर भगवान यांच्या वर्ष दुसरा सप्ताहाचं आयोजन व आज हा शेवटचा दिवस आहे आणि शेवटच्या दिवसाची सेवा या ठिकाणी महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध कीर्तनकार अक्रूर महाराज साखरे यांची आता या ठिकाणी कीर्तन सेवा संपन्न होणार आहे व या परिसरातील पंचक्रोशीतील सर्व भाविक भक्तांना गावकरी मंडळ नहाद व या कार्यक्रमाचे आयोजक त्र्यंबकराव जिजाजीराव डोंबे साहेब, साठा अधीक्षक, वखार महामंडळ वसमत यांच्या वतीने महाप्रसादाचं आमंत्रण परिसरातील सर्व भाविक भक्तांना आम्ही सर्व चुलबंद दिलेलं आहे. आणि या ठिकाणी आता कीर्तनाचा कार्यक्रम अक्रूर महाराज साखरे यांचा होणार आहे. या सप्त्यातील रूपरेषा आज 2021 पासून मोहनानंदेश्वर महादेव मंदिराचं या ठिकाणी बांधकाम चालू होतं, त्याचा शेवट झाला आणि शेवट झाल्याच्या नंतर या दुसऱ्या वर्षाची सप्ताहातील कार्यक्रम पाहता या ठिकाणी हजारो भाविक भक्त या कार्यक्रमासाठी या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. नवसाला पावणारा मोहनानंदेश्वर अशी ख्याती या ठिकाणी आहे. सर्व जनसमुदाय या ठिकाणी सकाळी 7 वाजल्यापासून पाहायला मिळत आहे. तरी सर्व भाविक भक्तांचे मौनानंदेश्वर भगवान संस्थांच्या वतीने हार्दिक स्वागत, सुस्वागतम, स्वागतम.